त्यामुळे नदीत लई होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. ते गेलेले आहे. विशालनेच सांगितलं असेल तिकडे जावा. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल देव नाही. आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, दोन हजार एकोणतीस ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार? आजच्या कार्यक्रमाला कुणा कुणाला बोलवायचं याची चर्चा करत असताना हरिदास पाटील म्हटले की जया भाऊंना आम्ही बोलवणार आहे. म्हटलं बोलवा. त्या निमित्तानं माझी तरी मंत्री महोदयांची भेट होईल, कारण बरीच वेळ भेट झालेली नाही त्यांची. पण त्यावेळी हरिदास पाटलांनी मला सांगितलं की जया भाऊ आमच्या जया गोरेंचा हे जयकुमार गोरेंचा आणि आपला एवढा सांगलवाडीचा परिचय पूर्वी मला माहित होतं, पण कसा परिचय हे पुन्हा एकदा त्यांनी त्याची उजळणी केली. त्यामुळे सांगलवाडीकरांचे आणि जयकुमार गोरेंचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आज ते सोलापूरहून इतका लांबचा प्रवास करून या कार्यक्रमाला आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ग्रामविकास मंत्री म्हणून अधिक चांगल्या पद्धतीने ते आज काम करतायत. मला खात्री आहे की त्यांना मिळालेल्या या संधीचं निश्चितपणानं सोनं ते केल्याशिवाय राहणार नाही. आज या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. एकावन्नावा वाढदिवस आहे, म्हणजे आता ज्येष्ठात तुम्ही आला, त्यामुळं एकावन्न ते एकसष्ट हा प्रवास हा वेगळाच प्रवास असतो आणि मला खात्री आहे की सांगलवाडी देखील तुम्हाला त्या निमित्तानं प्रत्येक पदोपदी प्रोत्साहन दिल्याशिवाय राहणार नाही. राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा, अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे, त्यामुळं नदीत लई होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. त्यामुळं आता हे आमच्याकडची लई गरज तिकडे गेले गेलेले आहे. विशालनेच सांगितलं असेल तिकडे जावा. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल देव नाही. आधी एक ते आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, दोन हजार एकोणतीस ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार?
जाऊ दे, विनोदाचा भाग, हे काय राजकीय व्यासपीठ नाही, मलाही काय कुणाला त्रास द्यायचा नाही. पण मी जयाभाऊंनी विधानसभेत अनेक वर्ष काम केलंय आणि त्यांच्या पक्षाने त्यांना अतिशय चांगली संधी महाराष्ट्र ग्रामविकास मंत्री म्हणून काम करण्याची दिलेली आहे.